नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये आज आपण उपवासाचा मस्त झटपट कुरकुरीत असा पदार्थ पाहणार आहोत. दररोज आपण साबुदाणा खिचडी, आप्पे, डोसे असे खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी काहीतरी वेगळं मस्त कुरकुरीत खावंसं वाटलं तर ह्या पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता. तर इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा थोडासा आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन मिनिटं हा साबुदाणा भाजून थंड करून घेतलेला आहे. थंड झालेला साबुदाणा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छानसं असं जाडसर याची भरड तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने छानसं असं भरड तयार करून घेतलेली आहे. आता आपण ह्या भरडमध्ये छान असं पाणी टाकून हे भिजायला ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीनं जाडसर ठेवलेलं आहे थोडंसं आणि ह्यामध्ये आता मी पाणी टाकून ह्याला एक अर्धा तास भिजायला ठेवते. तुम्ही असंच बनवलं तरीही चालतं, पण थोडंसं भिजल्यावर अजून छान कुरकुरीत टेस्ट लागते. तर इथं मी अर्धा तास भिजायला ठेवते. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही एक वीस मिनटं ठेवलं तरीही चालेल. पंधरा ते वीस मिनटातसुद्धा हे छान असं भिजलं जातं. तर आता हे अशा पद्धतीनं भिजून तयार झालेलं आहे. एका भांड्यात आपण हे जेवढं लागेल तेवढं काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपल्याला इथं आल्याची जी आल्याचं किस आहे ते टाकलेलं आहे किसून. तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर इथं मी बारीक कट केलेली हिरवी मिरची, जिरं टाकलेलं आहे. नवरात्राच्या उपवासाला आलं, जिरं आणि कोथिंबीर काही भागात खाल्ली जाते. तर इथं मी जाडसर कुटलेला जाडसर कुटलेली शेंगदाण्याची भरड टाकलेली आहे आणि दोन चमचे दही आणि अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे छान अशी आपल्याला ह्या रेसिपीला चव येते. किसून घेतलेला बटाटासुद्धा टाकायचा. बटाटा थोडासा कमी टाकायचा आणि साबुदाणा थोडा जास्त टाकायचा. त्यामुळे आपली ही जी रेसिपी आहे छान अशी कुरकुरीत होते. तर आज आपण ह्या मिश्रणापासून मस्त असे उपवासाचे कुरकुरीत भजे बनवणार आहोत. मस्त कुरकुरीत होतात. चवीपुरतं मीठ टाकून आता हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेते. छान असा भज्यांना कलर येण्यासाठी इथं मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही स्किप केलं तरीही चालेल किंवा हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने जास्त मळून न घेता आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं मिक्स करून यापासून कुरकुरीत असे आपल्याला भजी बनवून घ्यायचे आहेत. चांगल्या प्रकारे मोठी मोठी भजी बनवायची. हे तेलात टाकल्यावर लगेच छोटे होतात. तर हे मी असे मोठे मोठे भजे बनवून घेते.
तर बघा ह्या पद्धतीनं तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरच आपल्याला ह्यामध्ये भजे बनवायचे आहेत. आणि अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही मस्त कुरकुरीत रेसिपी दह्यासोबत किंवा दह्याची चटणी काही खाऊ शकता किंवा कोणतीही चटणी दही नसेल सुद्धा एवढी भारी मस्त कुरकुरीत असे हे उपवासाचे भजे लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने मी बनवून घेते. तुम्ही आवाज ऐकू शकता बघा किती मस्त क्रिस्पी असा आवाज आणि कलरसुद्धा मस्त गोल्डन ब्राऊन आलेला आहे आणि इतके कुरकुरीत होतात. अर्धा ते एक ताससुद्धा हे मऊ पडत नाहीत, मस्त कुरकुरीत लागतात. त्यामुळे बटाट्याचा वापर थोडा कमी करायचा आणि साबुदाणा थोडा जास्त ठेवायचा, त्यामुळे तेलकटसुद्धा होत नाहीत आणि कुरकुरीत होतात. अजिबात तेलकट होत नाहीत. थोडेसे मोठे किंवा लहान तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. तर आतमध्ये एकदम असं पोकळ तयार झालेले आहेत, मऊ आणि वरून कुरकुरीत अशी ही रेसिपी झटपट होणारी तयार होते. तुम्ही दहा ते पंधरा मिनटं जर साबुदाणा ठेवला तरीही चालेल किंवा भिजवलेल्या साबुदाण्यापासून केलं तरीही चालेल. असं आपणाला मिक्सरमध्ये न वाटता सुद्धा भिजवलेल्या साबुदाण्यापासून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर अशा पद्धतीनं मस्त उपवासाची चटणी बनवली होती, त्यासोबत खूप छान लागते. तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. दह्यासोबत अप्रतिम अशी ही कुरकुरीत रेसिपी लागते. तुम्ही नक्की ह्या उपवासामध्ये ट्राय करून बघा आणि ज्यांना उपवास नसेल त्यांनासुद्धा आवडेल एवढी मस्त कुरकुरीत अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. चला तर मग असाच झटपट व कुरकुरीत पदार्थ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.